नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापुरी बाज आणि साज असलेल्या कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय या मराठी चित्रपटाचा शुभारंभ निर्माते आणि उद्योगपती सरदार आवळे आणि ज्योती आवळे यांच्या हस्ते के I T कॉलेजमध्ये करण्यात आला. यावेळी चित्रपटातील कलाकार, अन्य मान्यवर उपस्थित होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले गावचे सुपुत्र, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे लिखित कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय या मराठी चित्रपटाचा शुभारंभ या चित्रपटाचे निर्माते हेरले गावचे सुपुत्र उद्योगपती सरदार आवळे आणि ज्योती आवळे यांच्या हस्ते कोल्हापुरातील के I T कॉलेजमध्ये नुकताच करण्यात आला. एका बापाच्या जीवनात प्रलय कसा येऊ शकतो आणि त्यातून पुढे काय घडते अशा घटनांच्यावर आधारित हा चित्रपट असून या चित्रपटाला पूर्णपणे कोल्हापुरी स्पर्श आहे. प्रलय चित्रपटाचे लेखन हेरल्यासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या हिरालाल कुरणे यांनी केलं आहे. कोल्हापुरी बाज आणि कोल्हापुरी साज असलेला हा चित्रपट नक्कीच मराठी सिनेरसिकांच्या हृदयात स्थान निर्माण करेल. कोल्हापूरकरांनी जर ठरवलं तर हा चित्रपट नक्कीच जागतिक पातळीवरही जाऊ शकतो. यासाठी या कोल्हापूरकरांनी या चित्रपटाला भरभरून आशीर्वाद द्यावेत, असे मत निर्माते सरदार आवळे यांनी व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक गोविंद आवळे, के I T कॉलेजचे संचालक डॉक्टर मोहन वनरोटी, लेखक हिरालाल कुरणे, दिग्दर्शक सचिन वारके, कार्यकारी निर्माता राहुल मोरे, शैलेश शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका सरचिटणीस मुनीर जमादार, वंचित बहुजन तालुकाध्यक्ष अशफाक देसाई, संजय हनुमंत, राजेश जाधव, प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, विजय पाटकर, दीपक खटावकर, सचिन सुतार, आयुब इंगळीकर, अविनाश पवार, संतोष कसबे, आशुतोष आवळे, रोहन आवळे, स्वप्नील आवळे, नंदकुमार जाधव, संदीप कांबळे, अमित कांबळे यांच्यासह कलाकार आणि विद्यार्थी उपस्थित होते.